नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत आलू चिली ह्याची रेसिपी. खरं तर बटाटा हा सगळ्यांच्याकडे घरी असतोच आणि तो काय करतो तर बॉन्डिंगचं काम करतो, जसं की आपलं आहे.
आपल्या दोघींचं.
<laughs> तर आज आपण बघणार आहोत एकदम हटके रेसिपी आलू चिली.
ती कशी आंबट गोड मस्त चवीची, छोट्यांच्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी आज आपण बनवतोय आलू चिली. दोन तास भिजवलेल्या लाल मिरच्या आणि दोन टेबलस्पून ओलं खोबरं ह्याचं आपण वाटण करून घेऊयात. पॅन आपण मध्यम गॅसवरती तापत ठेवलेला आहे. तर आता आपण याची फोडणी करून घेऊयात.
तर आपण ह्याच्यामध्ये आता दोन चमचे तेल घालूया आणि तेल थोडंसं गरम झालं की आपण जे बटाट्याचे असे काप करून ठेवलेले आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालून वाफवणार आहे थोडेसे. तर आता तेल गरम झालेलं आहे,
हो, झालेलं.
एक दोन मिनटं परतून घ्यायचे.
मोठ्या गॅसवरती आता परतून घेतलं तरी चालेल, साधारण दोन मिनिटं. दोन मिनिटं झालेले आहेत आपण परतून त्याला. तर आपण झाकण ठेवून परत दोन मिनिटं ठेवूयात. दोन मिनिटं झालेले आहेत, तर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि साधारण एक चार मिनिटं आपण हे झाकून ठेवूयात. आता आपला हा बटाटा छान मऊ झालाय आणि जास्तही शिजवायचा नाहीये त्याला.
हम्म.
असा मऊ झाला की बस झालं.
ठीक आहे, मग आपण आता त्याच्यामध्ये
आता पुढचं आपलं सगळं घालून घेऊ त्याच्याबरोबर, आणि तो शिजणार आहे ना.
हा चिंचेचा कोळ, गूळ, मीठ, त्याच्यानंतर हा आपण जो वाटला तो मसाला, खोबरं आणि लाल भिजवलेली मिरची तो घालूया, लाल तिखट,
मिरची, भिजवलेली मिरची,
आणि आता एखादी मिनिट ह्याला आपण हे वाफ देऊया.
थोडं झाकून ठेवते मी आता एक दोन मिनटं. तर आता आपली भाजी ही छान तयार झाली आहे, मऊ शिजली आहे छान. तर आता आपण ही साईडच्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि ह्याला वरून तडका देऊयात. तर आता आपली भाजी तयार आहे. मीडियम गॅसवरती आपण त्याचा तडका करून घेऊयात.
त्याच्यामध्ये तेल घालूया.
तेल गरम झालं की आपण मोहरी घालू. छान मोहरी तडतडायला लागली आहे.
जिरे घालतोय. कढीपत्त्याची पानं थोडीशी चिरून घालूया. बारीक चिरलेला लसूण.
तो छान खमंग घ्यायचा करून गोल्डन ब्राऊन रंगावरती. छान आता लसूण गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हिंग आणि हळद घालून आपण गॅस बंद करूयात. आणि आता ही गरम गरम फोडणी आपण भाजीवरती घालणार आहोत.
आता ह्याला असा मस्त थोडासा कट दिसण्यासाठी ह्याच्यावर आपण लाल तिखट असं भुरभुरणार आहे भाजीवर. आणि हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त. आणि हा तडका जो आहे तो आपण त्याच्यावर घालूया.
आता ही फोडणी, तर हे आपण सगळं छान हलवून घेऊयात, मिक्स करूयात.
थोडीशी कोथिंबीर. तडका असा त्याला मस्त बसलाय सगळ्या भाजीला. तर आज आपण बघितली आलू चिली ही मस्त अशी हटके रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर नक्की आमच्या YouTube, Instagram, Facebook या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया.
लवकरच भेटूयात.